निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, Kokani Nandu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बऱ्याच दिवसां आज व्हिडिओ करतोय, म्हणजे काय हाली काय व्हिडिओ करूकच भेटाक नाही, काय बाहेर जाऊक भेटाक नाही, त्यामुळे आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय. मग आज काहीतरी देवदर्शनाक जावचा विचार असा, तर बघू खयच्या मंदिरात जाऊक भेटता आता. तर म्हटला जातोय तर म्हटला तुमका पण घेऊन जाऊया म्हटला देवदर्शनाक. तर चला मग जाऊया, बघू आता खैसर जाणार होय नक्की सांगू शकत नाही. आता तर बाहेर तर पडलंय, तर बघू आज. आणि आज मित्रांनो हा बालगंधर्व रंगमंच आहे, म्हणजे इथे नाटकाचे प्रयोग वगैरे होतात, तुम्हाला माहिती आहे, प्रसिद्ध आहे एक नंबर, म्हणजे पुण्यामध्ये प्रसिद्ध असलेला हे नाट्यगृह आहे बालगंधर्व रंगमंदिर. हे बघा लिहिलेलं आहे वरती. आणि हे बालगंधर्व चौक आहे. काय
व्हिडिओ करताय का व्हिडिओ कॉल आहे?
मित्रांनो, फायनली ओमकारेश्वर मंदिरला पोहोचलो आहे. हे बघा पूर्ण दगडी बांधकाम आहे, म्हणजे एकदम जुनं बांधकाम आहे, म्हणजे भरपूर वर्षापूर्वीचं बांधकाम आहे हे बघा. आणि आतमध्ये जायला बघा, म्हणजे पेशवेकालीनच बांधकाम आहे हे पूर्ण. मग पुण्यामध्ये जास्तीत जास्त पेशवे लोकच राहत होती, त्यामुळे ते बांधकाम आहे. आणि समोर बघा नंदीचं हे आहे, नंदी बसलेला आहे. इकडे काळ भैरवनाथाचं हे आहे मंदिर. आणि इथं सविता सूर्यनारायण. आणि आजूबाजूचं हे बघा, म्हणजे पहिलं जुन्या पद्धतीतच आहे पूर्ण संपूर्ण. हे बघा पूर्ण भोवतारी बघा, दरवाजा वगैरे जे जसे पहिले जुन्या पद्धतीत होते, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातनी वगैरे तसेच होते. आणि हे बघा आता आतमध्ये आलोय, आतमध्ये पण बघा पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे बघा कसं छान बांधकाम केलेलं आहे आणि एवढं शांत वाटतंय आतमध्ये आणि लय भारी वाटतं आतमध्ये. आणि समोर गुरुजी बसले आहेत, त्यामुळे समोर मूर्ती व्यवस्थित दिसत नाही आहे. गुरुजी पूजेसाठी बसले आहेत आतमध्ये, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे मूर्ती. पूर्ण दगडी बांधकाम आहे बघा.
आणि आतमध्ये एवढी शांतता आहे. हे बघा समोरून नंदी बघा किती भारी वाटतोय तो. आणि हे बघा पूर्ण बाहेरून मंदिर बघा म्हणजे कसं दिसतंय. आणि छोटासाच दरवाजा आहे, म्हणजे जसं शिवाजी काळाच्या महाराजांच्या काळात जसं होतं, म्हणजे छोटासा दरवाजा असायचा कुठल्याही याला, असंच आहे सगळं संपूर्ण. म्हणजे पेशवेकालीन पण तसंच होतं, तेच आहे. हे बघा संपूर्ण तसं. हे बघा आता बाहेर आलोय, पूर्ण बाहेरनं दाखवतो तुम्हाला मंदिर. हे भवानी माता मंदिर आहे, मातेचं मंदिर आहे छोटंसं इथे. म्हणजे प्रत्येक अशी छोटी छोटी दा-, मंदिरं दाखवलेली आहेत प्रत्येकाची, म्हणजे एकच देवस्थान असं दाखवलेलं नाही. एका मंदिरा एरियामध्ये अशी छोटी छोटी देवस्थानं सगळीकडे जास्तीत जास्त दाखवलेली आहे इथं ओंकारेश्वर मंदिरामध्ये. हे बघा आता हे बघा समोर इकडे दत्त मंदिर दाखवलेलं आहे. म्हणजे एका ठिकाणी आल्याच्या नंतर वेगवेगळ्या देवांचं दर्शन घ्यायची गरज नाही, म्हणजे एका ठिकाणी प्रत्येक म्हणजे जास्तीत जास्त देवांची दर्शनं होतात. हे बघ गणपतीचं, गणपतीचं हे कुठं तुम्हाला पुण्यामध्ये कुठे पण दिसणार. हे बघा हे मारुतीचं मंदिर आहे.
जय श्रीराम.
म्हणजे छोटी छोटी मंदिरं सगळी केलेली आहेत ओंकारेश्वरला. म्हणजे जास्तीत जास्त देवांचे दर्शन घेतले जाते या ठिकाणी आल्यानंतर, म्हणून जास्तीत जास्त लोक ओंकारेश्वरला येतात दर्शनासाठी. आणि प्रसिद्ध आहे, म्हणजे जुनं मंदिर आहे. आणि या ठिकाणी या मंदिराच्या एरियामध्ये पावसामध्ये पाणी पण शिरलेलं.
मित्रांनो, बालगंधर्व चौकामध्ये ओमकारेश्वर मंदिराच्या जवळ हे बघा इथं म्हणजे हे दाखवलेलं आहे, म्हणजे विठ्ठलाच्या दिंडीला चालले आहेत.
आता बाहेर आलोय मी, हे बघा मंदिराच्या बाहेर आलोय. आणि या ठिकाणी हे बघा म्हणजे वारकरी दिंडीला चालले आहेत, म्हणजे विठ्ठलाच्या दिंडीला चालले तसं दृश्य दाखवलेलं आहे.
हे बघा दिंडी चालली आहे असं दृश्य एक नंबर दाखवलेलं आहे.
हे बघा.
बघा वरती विठ्ठलाची मूर्ती आहे. हे बघा.